आपला घाट चालू झालेला आहे आणि खरंच घाटामध्ये गाडी चालवायची मजा तर आज मी पहिल्यांदा. नमस्कार मित्रांनो, मी AKASH MHATRE, तुमचं आपल्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे ना. आज मी अशा ठिकाणी जाणार आहे का तिथे आपल्या सर्वांचं एक प्रेरणास्थान असले आपल्या आई एकविराच्या इथे, आणि मी खास करून बाईकवरती जाणार आहे. बघा माझा कसा असेल तो प्रवास. मी भरपूर दिवसापासून प्लॅन केला होता, पण जो प्लॅन कधी करायचा नसतो, अचानकच जायचं असतं आणि अचानकच निघलो. आणि आता वाजल्यात 12. चला आता आपण बॅग घेतलेली आहे आणि आता आपण निघणार आहे ना. पहिला आपण आपली स्कूटी घेऊन जाणार आहे. आपली स्कूटी ठेवणार आहे आपण माप्याला आणि मग तिथनं आपण घेणार आहे मयूरची गाडी. मित्रांनो आता आम्ही निघतो आमच्या गावातनं. जय वाघेश्वर देवाचं दर्शन घेतला आपण आणि निघतो आता. आमचा मयूर म्हात्रे, आता आम्ही मयूर म्हात्रेची इकडनं चावी घेऊन आम्ही निघणार आहे आणि आज त्याला देणार आहे आमची गाडी. खरंच thank you भाईने आज आम्हाला गाडी दिल्या. तर त्याच्या गाडीची इच्छा होती एकवीरला यायची, पण त्याची नव्हती, कारण का आमचा प्लॅन झालता, चौघांचा प्लॅन झालता, पण भाईला काय टाइम नाही. आता काय करणार, आपली गाडी आहे भाई इथं उभी आहे. चला पेट्रोल किती टाकू तू?
फुल करून दिले गाडी, तुला काही टेन्शन नको घेऊ.
गाडी फुल, आई शपथ, गाडी फुल बोलला आज काही खरं ना भाई. मयूरशीने गाडी पण किती मोठा दिल त्याचा बघा, गाडी फुल करून दिले. मयूर पैसेच वाचलं, मयूरला तर जामच बरा झाला. चला आता निघू आपण. चला आता आम्ही रेडीमध्ये आहे. भाई मयूर शेटनी काय काय सोय केली आपली तुम्ही बघू शकता. प्लस भाईचा हेल्मेट पण आहे आपल्याला. नुसतं असंच घालता. बघू शकताय तुम्ही आपला घोडा कसा पळाला तो. आता आम्ही फायनली काहीतरी एका तासामध्ये आता इथे पोहोचलोय. आम्ही अर्ध्या रस्त्यापर्यंत, आम्ही खंडाला घाटाच्या अगोदर पोहोचलोय आणि आम्हाला तिकडं पोचता पोचता मित्र भेटले, ते आमच्या सोबतच आहेत, डूक घेऊन आलेत. मित्रा कुठनं आले तुम्ही? हा आयला वाकल्यांच. मित्रांनो तुम्ही बघू शकता आपले गावाचेच आहेत, बाजूवालेच गाववाले आहेत. मित्र आम्ही देसाईच आहेत, आम्ही देसाईच आहेत. हा ना, आम्ही सर्व आता दोघा इथे भेटलो. <laughs> आता भेट झाली इथं ना, मयूरच्या वलतीच निघल्यान. वाकलन देसाई मॅच ना वाकली काल. आमचेच गाववाले भेटले आपल्याला, वाकलनचे भाऊ हे, आणि आम्ही एकत्रच रायडिंग करत होतो. आता आम्ही थांबलो इथं थोडा. आता 50 मिनिटात आम्ही इथपर्यंत पोहोचलो आता खोपोलीपर्यंत. त्याच्यानंतर आम्ही मग जाणार आपण सीधा मंदिराजवळ. मयूर आता तुम्ही बघू शकता आपला घाट चालू झालेला आहे आणि खरंच घाटामध्ये गाडी चालवायची मजा तर आज मी पहिल्यांदा अनुभव घेत आहे बाईकचा. खरंच जाम भारी वाटतंय. थोडासा टाइम काढून नक्कीच तुम्ही पण फिरायला या, बाईकची मजा घ्या. कार तर आपण नेहमीच चालत आहोत.
मित्रांनो, आता आपण आपल्या शिंगरोबाचं दर्शन घेऊन आपला पुढचा प्रवास चालू असणार आहे. चला, जय शिंगरोबा देवा की जय. मित्रांनो, यो तो भूत बंगला बोलते, इथं भूतानिंगताम बोलतोय ते आयशा विला ना. ती बघ, ती गाडी बघ कशी डाकान दिली ताई, पॅक केले, सगळं पॅक करून ठेवले. चला, आपल्याला काय आतमध्ये जायला भेटणार नाही. आई माऊलीचा उदव उदव. बघू शकता, आपले मित्र भेटले आता आपल्याला इथे आईच्या खालतीच पायटे. दर्शन घे झाला तुमचा? कधी आलेले? 12:30ला आलेले. आता येतो आम्ही पण, घेतो दर्शन जरा. आत्ताच पोहोचलो आम्ही पण. मित्रांनो, तुम्ही बघू शकता आज किती गर्दी आहे. बुधवार आणि आज क्रिसमसची सुट्टी आहे. ची गाडी पार्क केलेली आहे. गर्दी बघू शकता तुम्ही किती आहे. आज पायऱ्यांवरती दर्शन घेऊ आपण, मग आपण पुढे निघू. पायऱ्या चढलो आणि तुम्हाला जर माहीत आहे, वरती चढल्यावरती मग आपला सर्व थकवा दूर होत आहे. आता काहीच वाटत नाही. बघा, फॉरेनर आले ते फॉरेनर बघा. मयूर, तुझा ना सेल्फी काढला? हा मयूर, सेल्फी काढायला जा. हॅलो, हाय.
औकात में रहो.
अचानक दादाचं दर्शन झाले आज आपल्याला. <laughs> कवा आले? ए, कवा आले? वहिनीचं पण होते. अरे नाही नाही, भरपूर गर्दी आहे, बघू शकता तुम्ही. आता आपल्याला लास्ट पर्याय म्हणजे आता VIP दर्शनच घ्यायला लागणार आहे. मित्रांनो, आता आपण चाललो VIP मध्ये, कारण का भरपूर गर्दी आहे. आपल्याला दर्शन काय भेटला नसता ना, शेवटी आपल्याला लेट होईल म्हणून आपल्याला हा दर्शन घ्यायची बारी येले. फायनली आपलं दर्शन झाला 5 मिनिटाच्या आतमध्ये. आपल्याला असं दर्शन घ्यायचं नव्हता, पण आपण बाईक आणले म्हणून आपण तो VIP दर्शन घेतला आणि लय प्रसन्न वाटलं असं आईच्या इथे मंदिरावर आल्यावरती दर्शन घेतल्यावरती. तुम्ही देखील नक्की या. आणि परत एकदा आपण आपल्या आईच्या पालखीला येणारच आहे 5 तारखेला, 5 जानेवारीला. लेण्या बघायच्या असतील तर लेण्या बघण्यासाठी तिकीट सुद्धा आहे इथे. आता तिकीट सेवा चालू केलेली आहे, आतमध्ये जाऊन तुम्ही लेण्या बघू शकता.
आहे एकविरा स्टॉल आहे आपला, इथे पेढ्यांचं दुकान आहे, अजित दादा शिंदे यांचं आहे. तुम्ही इथे येऊन नक्की पेढे घेऊन जाऊ शकता. तुम्हाला कुठले कुठले प्रकारचे पेढे भेटतील ते बघा. आमदार, खासदार आणि नगरसेवक पण आहे, फक्त सरपंच नाही. नक्की पुढच्या वेळेला सरपंच नक्कीच ठेवणार आहेत ते. आम्ही कुठला आपण घेतला आहे तसा आपण मिक्स घेतला आहे ना, आपल्यासोबत पण आमदार खासदार आहेत तसा तो माहीत आहे ना, बसमध्ये बसत नाही. हां चला दादा येतो. चला संदीप भाऊला तुम्ही बघूया. संदीप भाऊ काय बोलता, बरं आहेत ना? जय एकविरा, जय एकविरा, जय एकविरा. नक्की तुम्ही या संदीप भाऊकडे. अर्ध्या तासाच्या आतमध्ये आपण खाली पण उतरलो इथे पार्किंगमध्ये. आता आपण जाऊन पायथ्याशी जाऊन दर्शन घेणार आहे आणि मग तिथनं आपला नेक्स्ट प्लॅन असणार. लावून दे ना. मयूरची खूप इच्छा होती की आपली गाडी घेऊन आपल्याला एकवीरला जायचं होतं, पण त्याला कामाच्या निमित्त यायला नाही भेटला. पण त्याची गाडी आली आणि जो देवीला हार चढवला तो आज आपण त्याच्या गाडीला घातला आहे फायनली. आणि त्यांनी फोटो पाठवायला सांगितला होता आपल्याला. चला आता काही आम्ही निघालो आणि आमचा नेक्स्ट प्लॅन झालाय. आता मयूर कुठे जायचं आपल्याला? हा कुठे जायचं लवकर?
Tiger point.
Tiger point. चला आता टायगर पॉइंटला धमाल धमाल. टायगर पॉइंटला आता धमाल. भेटले समाना, ये ये बाहेर ये, बाहेर ये, लवकर बाहेर ये. हे अचानक भयानक प्लॅन तुमचा.
नाही भाई, आमचा फिक्स होता. आमचे रिक्षावाले हा सर्व ग्रुप आलेला आहे आणि आमचा एक प्लॅन झालेला काल मच्छी काय खाली आम्ही.
हा बोलो ना. ये आपले सर्व गावातली गँग भेटली, आपले रिक्षा स्टँडची गँग.
आमचे रिक्षा स्टँडचे सर्व मुलं आलेले आहेत. आम्हाला एवढा आता आनंद झालेला आहे. ए, तुझे रोज आम्ही भाई, तुझे रोज आकाश भाई, तुझे रोज आम्ही या बघतो.
आम्ही फुल एन्जॉय केलेला आहे.
पण आम्ही गाडीवरती आले. हा
ए, मयूरच काय तुझ्या आईला त्याला मार.
मी निघता, चला. हा कधीतरी ही फिरायची मजा घ्यायची असतं. आता आम्ही चिकन घेणार आहोत आणि मग तिकडे सौता बनवणार आहोत. टायगर पॉइंटला जाणार आहे आम्ही. बघू शकता आता आमची तयारी चालू आहे आणि आम्ही आता चिकन मस्तपैकी चिकन धुवलं आहे आणि आता तिकडे चुला लावले ना, मग आता आम्ही इथंच जेवायला बनवणार आहे. मित्रांनो आता सर्व मसाला आपण मिक्स करून घेणार आहे, कारण की त्याच्यात तर टाकणार नाही आपण डायरेक्ट, आपला लवकर चिकन शिजला पाहिजे. मग तू लाकडा ठेवलेला आहे आणि भाई आपला मयूर इकडे आपल्यासाठी झाडा तोडायला गेले. ही खरी मजा असते. आता आपण टाकणार आहे त्यांची चिकन. खरंच ही मजाचा आनंदच वेगळा असतो मित्रांनो.
बघू शकता, थोड्याच टायमात आता आपली रेसिपी रेडी होणार आहे आणि खरंच यो आनंद घ्यायचा होता आम्हाला. आम्ही कुठे आलो? टायगर पॉईंट रोडला आहे आणि आता आम्ही थोडी मजा घेणार आहे. बघू शकता, आता आपला चिकन रेडी होत आलेलं आहे आणि आम्ही कशी एन्जॉय करतोय आणि फिरायला आलोय म्हणून खरंच ही गोष्ट प्रत्येकाने एकदा ट्राय करावा लाईफमध्ये. मित्रांनो, बघा कसं झालं आमचा चिकन रेडी. चला, या तुम्ही पण नक्कीच चिकन खायला. आता मयूर आणि मी दोघे खाणार आहे चिकन. भाकरी कुठे आहेत मयूर, भाकरी? चिकन बघा कसं झालं आमचं चिकन. या तुम्ही आपल्या आगरी भाकर खायला. आपली आगरी संस्कृती कुठे विसरायची ना. कुठे गेलो तरी आपल्या भाकरी आपण पहिले बरोबर जायच्या. आणि आता मयूर मी बसलोय दोघे जेवायला. तो आता आपला एकदम ओके झाला जेवण ना. आता आम्ही निघणार आहे, कारण का आपण जी घाण केली जिथं जातो ते स्वतःहून उचलून साईडला ठेवावी, का आपल्यामुळं कोणाला त्रास न झाला पाहिजे त्या गोष्टीचा. ती गोष्ट नक्कीच लक्षात घ्या. मित्रांनो, फायनली आता मी घरी पोहोचलेलो आहे आणि आता टाइम झालेला आहे की ते 8:30 वाजलेले आहेत. गाईज, खरंच खूप धमाल आली. तुम्ही बघितलंच आपल्या ब्लॉगमध्ये. आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा आणि नक्कीच तुम्ही देखील असं एक ट्राय करा ट्रिप. चला गाईज, बाय बाय.